नाश्त्यासाठी काहीतरी झटपट चविष्ट काही बनवायचं असेल तर ही रव्यापासून एकदम जाळीदार लुसलुशीत झटपट होणारी रव्याची इडली आणि चटणी एकदा नक्की ट्राय करा. माझ्याप्रमाणे कुटुंबातल्या प्रत्येक आईला पडलेला प्रश्न, नाश्त्याला मुलांच्या डब्याला रोज रोज काय बरं बनवायचं, तसा हा नाश्ता तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. मुलांना मोठ्यांना सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल. नेहमीप्रमाणे कमी साहित्यात साध्या सोप्या पद्धतीत आणि भरपूर टिप्ससह रेसिपी मी शेअर केलेली आहे, म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा. जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. इडली बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण प्रीमिक्स बनवणार आहोत. तर त्यासाठी गॅसवर एक कढईमध्ये फक्त दोन चमचे आपण तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तेल कडकडीत गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान फुलली की एक चमचा चणा डाळ आणि एक चमचा उडीद डाळ आपण घातलेली आहे. दोन्ही डाळी घातले की इडलीला चव आणि छान येते. आता ही सगळी जिन्नस काही सेकंद अगदी मध्यम आचेवर थोडी लालसर छान सुगंध येईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. खूप जास्त रंग बदलायचा नाही, कारण आणखीन काही जिन्नस आपण यावर परतणार आहोत तर पटकन याचा रंग काळा पडू शकतो. थोडंसं झालं की एक बारीक हिरवी मिरची चिरून घातलेली आहे. आठ दहा कढीपत्त्याची पानं हाताने तोडून किंवा चिरून घालायची आहे, म्हणजे याची चव यामध्ये छान येतं. हे सुद्धा थोडा वेळ परतून घेतलेलं आहे. आता इथे मेजरिंग कपने एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्राम प्रमाणात बारीक रवा घेतलेला आहे. तीन साईजचा रवा येतो त्यातला मधला म्हणजे दोन नंबरचा रवा आपल्याला इथे वापरायचा आहे. अगदी फाईन नको किंवा अगदी मोठा नको, मीडियम साईजचा आपल्याला रवा वापरायचा आहे. आता रवा आपल्याला साधारणतः मध्यम आचेवर एक तीन ते चार मिनिटं छान यामध्ये भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त रंग बदलायचा नाही, करपवायचं नाही. अगदी मध्यम आचेवर एक चार मिनिटं आपण छान फुलेपर्यंत परतून घेतला. रंग बघू शकता अजिबात याचा बदललेला नाही. असं चांगला भाजून घेतला की इडलीमध्ये चांगला फुलतो आणि आपल्याला पचायलाही हलका जातो. कच्चा रवा घालण्यापेक्षा असा थोडा भाजून घातला की टिकायला सुद्धा मदत होतं. असं हे प्रीमिक्स तुम्ही एकदाच करून ठेवलं की अगदी महिनाभर फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतं. जेव्हाही तुम्हाला इडली करायची असेल फक्त प्रीमिक्समध्ये काही जिन्नस घालायची आणि मऊ लुसलुशीत इडल्या तुम्ही तयार करू शकता. असं प्रीमिक्स तुम्ही नक्की करून ठेवू शकता. मुलं बाहेरगावी असतात किंवा हॉस्टेलला वगैरे असतात तर त्यांना सुद्धा तुम्ही असं करून देऊ शकता. संपूर्ण थंड झालं की एखाद्या हवाबंद डब्यामध्ये बरणीमध्ये तुम्ही पॅक बंद करून फ्रीजमध्ये ठेवू शकता. असं प्रीमिक्स आपलं तयार झालंय. आपण लगेचच याच्या इडल्या तयार करणार आहोत. आता एक कप जर रवा असेल, जरी तुम्ही प्रीमिक्स एक कप घेत असाल त्याला अर्धा कप दही घेतलेला आहे आणि याच कपाने अर्धा कप आपण पाणी घेतलंय. म्हणजे लक्षात असू द्या, ज्या कपाने तुम्ही रवा मोजून घेतलाय त्याच कपाने तुम्हाला दही पाणी मोजून घेणं गरजेचं आहे. जरी प्रीमिक्स तुम्ही वरून मोजून घेत असाल तरी तुम्हाला पाणी आणि दही याच कपाने मोजून घ्यायचं आहे. आता ही सगळी जिन्नस छान आपण एकजीव करून घेतलंय. असं हे घट्टसर आपल्याला भिजवून घ्यायचंय. खूप जास्त पातळ नको किंवा खूप जास्त सरसरीत नको, असं हे हलकंसं घट्ट पीठ आपण भिजवून घेतलंय. जर गरज वाटली तर वरून नंतर आपण थोडंसं पाणी घालूया. आता यामध्ये रवा वापरल्यामुळे थोडा भिजायला आपल्याला ठेवणं गरजेचं आहे, म्हणून झाकण लावून